Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश जो आहे तो वॉर्ड बॉय बनून इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. त्याने आपलं रूप पूर्णपणे बदलवलेलं असतं, लुक बदलवलेला असतो. आता ईश्वरी ही समोर उभी असते तर सुप्रिया ही साईडला जाऊन खुर्चीवरती बसलेली असते. दोघी खूप टेन्शनमध्ये असतात आणि हा राकेश जो आहे तो आता आपल्या गॉगलमधून ईश्वरीकडेही बघत असतो आणि ह्या आपल्या सुप्रियाकडे सुद्धा. त्यानंतर राकेश हळूच थोडंसं लंगडण्याचं नाटक करून चालू लागतो आणि त्याचं त्याचं काम तो करत असतो आणि ईश्वरीकडे वळूनसुद्धा बघत असतो. ईश्वरी खूपच टेन्शनमध्ये असते आणि राकेश आता पुन्हा या ईश्वरीकडे बघतो आणि आपल्या डोळ्याचा जो काही गॉगल आहे तो थोडासा काढतो आणि पुन्हा डोळ्याला लावतो. आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती ह्या नर्सला विचारते की माझे बाबा कसे आहेत. तेव्हा ईश्वरी फक्त आपली मान जी आहे ती नकारार्थी हलवते आणि तेथून निघून जाते. आता ईश्वरी तर आणखीनच टेन्शनमध्ये येते. सुप्रिया जी आहे ती ईश्वरीकडे बघते. ईश्वरी पुन्हा आपल्या आईकडे येते आणि आईला बोलते की आई, तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात ही ईश्वरी फिरवते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत असते आणि राकेश मात्र हे सर्व काही बघत असतो. आता ईश्वरी आणि सुप्रिया दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडलेले असतात आणि खूप रडत असतात. तेव्हा राकेश हे सर्व काही बघत असतो. त्याला खूप आनंद होत असतो, त्याला काही घेणं देणं नसतं. त्यानंतर राकेश हळूच पुन्हा या ईश्वरीच्या जवळून निघून जात असतो. डोक्यामध्ये टोपी घातलेली असते आणि ईश्वरीच्या बाबांना तो खिडकीमधून बघत असतो. त्यावेळेस राकेश पुन्हा आता ईश्वरीकडे आणि सुप्रियाकडे बघतो आणि या आपल्या राकेशच्या मध्ये जाऊन तो खुर्चीवरती बसलेला असतो आणि आपल्या डोळ्याचा गॉगल जो आहे तो काढून आता या ईश्वरीच्याच बाबांकडे राकेश हा खूप रागाने बघत असतो. तोंडाचा जो काही राकेशने मास्क लावलेला असतो तो सुद्धा आता बाजूला केलेला असतो आणि लगेच बोलतो की काय संजयजी, काय अवस्था झाली आहे तुमची, एवढी मेहनत घेऊन एवढ्या कष्टाने तुम्ही मुलीचं लग्न लावायला निघाले होते आणि काय अवस्था झाली तुमची, असं राकेश या बाबांना बोलत असतो. अहो तुम्हाला मरावं लागलं बघा, तुम्ही आता तुमच्या मुलीचं सुद्धा लग्न नाही बघू शकणार. तुम्ही तुमच्या होणाऱ्या जावयाच्या सुखासाठी काय करायला निघाले होते आणि काय होऊन बसलं, असं राकेश हा बोलत असतो. संजयच्या गळ्याशी थोडासा राकेश हा हात नेतो आणि बोलतो की गळा दाबू का, मारू का मी, नाही तसं पण नको, असं पण राकेश पुन्हा आपल्या मनाशी बोलतो. आणि समोर जे काही व्हेंटिलेटर असतं ते व्हेंटिलेटरसुद्धा आता हा राकेश जो आहे तो त्या व्हेंटिलेटरकडे बघत असतो आणि त्यावेळेस मात्र इकडे राकेशने आता त्या व्हेंटिलेटरचा जो काही स्पीड आहे तो पूर्ण फास्ट करून दिलेला असतो. त्यानंतर आता राकेश पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की काय मग सासरे बुवा बाय बाय, आता तुम्हाला हे जग सोडून जावं लागणार आहे, आता काही उपयोग नाही, असं पण राकेश हा बोलत असतो. आणि त्यावेळेस मात्र राकेश खूपच खुश झालेला असतो.
इकडे राकेशला पुन्हा काहीतरी आठवतं. अहो, तुम्ही आमच्या लग्नामध्ये आशीर्वाद द्यायला नसणार आहे ना, त्यामुळे आशीर्वाद घेतो असं म्हणत हा नालायक राकेश जो आहे तो या संजयजीच्या पायांचे जाऊन दर्शन घेतो आणि पुन्हा तोंडाचा मास्क जो आहे तो पुन्हा तोंडाला लावतो आणि ह्या आपल्या बाबांकडे बघत असतो. नंतर हातात थोडासा ट्रे घेऊन हॅपी जर्नी हॅपी जर्नी म्हणत तो पुन्हा त्या रूममधून बाहेर येतो. इकडे सुप्रिया आणि ईश्वरी ज्या असतात त्या दोघी एकमेकींच्या मिठीमध्ये पडून रडत असतात. तेव्हा राकेश आता पुन्हा रूमच्या बाहेर येतो आणि त्या दोघींकडे एकटक बघत राहतो. इकडे ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं, कारण बाबांची तब्येत बरी नसते. सुप्रिया तर सारखी रडतच असते आणि राकेश त्या दोघींकडे बघतच राहतो. ईश्वरी आणि सुप्रिया ह्या दोघी खिडकीमधून बघतात. तर इकडे डॉक्टर आता ह्या आपल्या या ईश्वरीच्या बाबांना चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा ईश्वरी ही पटकन या डॉक्टरांच्या पाठीमागे येते, परंतु डॉक्टर ईश्वरीला बोलतात की तुम्ही इथे काय करता, चला बाहेर. आता ईश्वरी बिचारी पुन्हा आपल्या आईजवळ येते. तर सुप्रिया ही ईश्वरीला विचारते की बाबांची तब्येत कशी आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही आई, बाबांची तब्येत बरी नाही आहे. आता सुप्रिया तर खूप रडत असते. ईश्वरी आपल्या आईला मिठी मारते आणि रडत असते. डॉक्टर ईश्वरीच्या बाबांना चेकअप करत असतात. डॉक्टर नर्सला विचारतात की यांचा ऑक्सिजन सप्लाय बंद का केला. तर नर्स बोलते की नाही नाही, मी नाही केला, आत्ता इथे चालू होता. तेव्हा डॉक्टर बोलतात की नाही अहो, हा हलगर्जीपणा केला आहे कुणीतरी, यांचा सप्लाय कुणीतरी बंद केला आहे ऑक्सिजनचा. तेव्हा आता नर्स बोलते की मी इथेच थांबते डॉक्टर आता. तेव्हा ही नर्स आता या राकेशजींकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये डॉक्टर चेकअप करून बाहेर येतात आणि डॉक्टर ह्या ईश्वरीला बोलतात की त्यांची ऑक्सिजन लेवल जी आहे ती कमी झालेली आहे, बाकी तब्येत ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत इकडे डॉक्टर तेथून जातात. ईश्वरी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. इकडे सुप्रिया आणि ईश्वरी पुन्हा खिडकीमधून या आपल्या संजयजींना बघत असतात. तर आता ते बेडवरती बेशुद्धच अवस्थेत असतात. तेव्हा ईश्वरी आणि आई दोघी एकमेकींकडे बघतात. दुसरीकडे अंजली ही आपल्या भावाला बोलते की सर्वजण माझी एवढी काळजी का करतात. तर अर्णव बोलतो की ताई तू एवढी काळजी करू नको, अगं सर्व काही व्यवस्थित होतंय, मग नको काळजी करू, तू अजिबात जास्त टेन्शन घ्यायचं नाही, समजलंस ना तुला, मी आहे तुझ्या पाठीशी, तू आणि तुझं बाळ एवढंच लक्षात ठेवायचं, अजिबात कुणाचा विचार करायचा नाही असं हा अर्णव आपल्या बहिणीला बोलत असतो. तेव्हा अंजली बोलते की माझ्या तब्येतीमध्ये थोडाफार बदल झाला की सर्वजण किती टेन्शन घेतात, चिंटू तू सुद्धा किती माझं टेन्शन घेतो, एवढ्यामध्ये मला नेमकं काय होतं तेच काही कळत नाही, मध्ये थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं, थकवा येतो, नेमकं मला काय होतं तेच समजत नाही असं अंजली ही आपल्या भावाला सांगत असते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की सर्व टेस्ट केल्या का. तर अंजली बोलते की हो केल्यात सर्व टेस्ट. तेव्हा अर्णव बोलतो की ताई तू टेन्शन घेऊ नको, सर्व काही अगदी व्यवस्थित होणार. त्यानंतर अर्णव पुन्हा आपल्या बहिणीजवळ बसतो आणि बोलतो की ताई तू मला अगदी लहानपणी एक गोष्ट नेहमी सांगायची, ती सांगतेस का?
लहानपणी एकदा फुटबॉल खेळताना माझ्या ढोपराला लागलं होतं. तेव्हा तू काय बोलली होती मला की ही जखम पुन्हा कधीच बरी होणार नाही. तेव्हा मी तुला काय बोललो होतो, अगोदर मन हे कठीण करावं लागतं. मन जर कुठे जर गेलं तर आपलं कधीच काही बरं होत नाही. मन अगदी स्थिर ठेवावं लागतं तर व सर्व काही व्यवस्थित होतं, असं पण इकडे अर्णव जो आहे तो आपल्या बहिणीला बोलत असतो. जो आहे तो रूममध्ये आलेला असतो आणि तो अर्णवला खूप शोधत असतो. अर्णव रूममध्ये नसतो. तेव्हा आकाश अर्णवला कॉल करतो आणि बोलतो की दादा तू कुठे आहेस? अरे मी तुला किती फोन केले, तू कॉल बॅकसुद्धा मला का नाही केला? तेव्हा अर्णव बोलतो की मी पण तुला खूप कॉल केले, तू रेंजमध्ये नव्हता, तुझा फोन लागत नव्हता. तेव्हा इकडे हा आकाश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला असं अर्णवला सांगतो. अर्णव लगेच बोलतो की काय, ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला? आता मामी ज्या आहेत त्या ह्या आकाशच्या पाठीमागे उभं राहून ऐकत असतात. आता इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो आणि तो बोलतो की कसा झाला ॲक्सिडेंट? तेव्हा आकाश बोलतो की त्यांच्या डोक्याला खूप मार लागला आहे, ICUमध्ये आहेत ते हॉस्पिटलमध्ये. आता इकडे अंजली आपल्या भावाकडे बघत असते. तेव्हा आता इकडे हा आकाश बोलतो की मला नम्रताचा कॉल आला होता. मामी लगेच बोलतात की अरे देवा, हे तर खूप मोठी गडबडच झाली, ईश्वरीच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणजे आता तिला सहानुभूती ही अर्णवची मिळणारच. ह्या दोघांमध्ये आता जवळीक पुन्हा निर्माण व्हायला नको असं मामी ज्या आहेत ते आपल्या मनाशी बडबडत असतात. जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला ईश्वरीने कॉल करून का सांगितलं नाही की बाबांचा ॲक्सिडेंट झाला आहे? तेव्हा अंजली बोलते की काय झालं चिंटू, अरे तिचे बाबा बरे आहेत का? तेव्हा अर्णव बोलतो की नाही, ईश्वरीच्या बाबांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, ते ICUमध्ये आहे, त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे असं अर्णव ह्या आपल्या बहिणीला सांगत असतो. इकडे ईश्वरी जी आहे ती आता ह्या डॉक्टरांना विचारते की बाबांची तब्येत कशी आहे. तेव्हा डॉक्टर बोलतात की त्यांची तब्येत थोडी बरी आहे, आपण ही ट्रीटमेंट थोडीशी चेंज करून बदलून टाकूयात, म्हणजे मग त्यांना बरं वाटेल असं पण इकडे डॉक्टर ह्या ईश्वरीला बोलतात. त्यानंतर इकडे आता डॉक्टर बोलतात की ही जी काही ट्रीटमेंट आहे ती काही लाखांमध्ये आहे, ती आपल्याला पूर्ण करावी लागणार आणि पैसे एवढे जमा होतील का नाही ते तुम्ही बघा असं डॉक्टर ईश्वरीला बोलतात. नंतर ईश्वरी बोलते की डॉक्टर तुम्ही माझ्या बाबांना लवकरात लवकर बरं करा, आम्ही पैशाची व्यवस्था करतो असं पण ईश्वरी ही या डॉक्टरांना बोलते. तर डॉक्टर तिथून जातात. ईश्वरी ही खूप रडत असते आणि ती आता त्या देवासमोर जाते आणि बोलते की देवा काही कर परंतु माझ्या बाबांना लवकर बरं कर. ईश्वरी जी आहे ती थोडासा विचार करू लागते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी काही कमी झालेलं नसतं, ती बाबांचाच विचार करत असते. इकडे आता अर्णव तिथे येताच ईश्वरी लगेच अर्णवला मिठी मारते आणि अर्णव बोलतो की ईश्वरी मी आहे तुझ्या पाठीशी, अजिबात काळजी करू नको, मी तुला असं तसं सोडणार नाहीये. आता ईश्वरीलाही थोडं बरं वाटतं आणि अर्णवलाही थोडं बरं वाटतं. ईश्वरी बोलते की ठीक आहे. आता अर्णव बोलतो की अजिबात रडायचं नाही. अर्णव स्वतःच्या हाताने मित्रांनो ईश्वरीच्या डोळ्यातलं पाणी पुसतो आणि तिला आता खूप बरं वाटतं. ईश्वरी बोलते की खरोखर सर तुम्ही आले म्हणून मला बरं वाटलं. अर्णव लगेच बोलतो की हॉस्पिटलमध्ये मग मी चिडेल बरं का तुझ्यावर, पुन्हा म्हणू नको भडकूचंद माझ्यावर भडकला म्हणून, असं पण इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो आणि तिचे दोन्ही हात जे आहेत ते आपल्या हातामध्ये घेतो आणि पुन्हा ईश्वरी ही अर्णवकडे बघ. त्यानंतर अर्णव लगेच या ईश्वरीला बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, तू अशी रडलेली चांगली नाही दिसत, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की खरोखर सर मला तुमचा खूप आधार वाटतो, तुम्ही खूप चांगले आहे. आता ईश्वरी अर्णवकडे बघत असते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत असतो. तो बोलतो की पैशाची सुद्धा अजिबात काळजी करायची नाही, मी तुला किती लागेल तेवढे पैसे देतो. ईश्वरी बोलते की सर मी पण खुश आहे, तुमच्यावर काहीच काळजी करण्यासारखं कारण नाही, असं पण ईश्वरी ही आता ह्या अर्णवला बोलत असते आणि हसत असते. त्यानंतर इकडे ईश्वरीला हा सर्व भास झालेला असतो आणि ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की अर्णव सर इथे आलेले नाहीच आहे. तेवढ्यात आता आत्या ज्या आहेत आत्या हॉस्पिटलला येतात, नम्रता हॉस्पिटलला येते. आत्या आणि ही नम्रता दोघी ईश्वरीला बोलतात की तू घरी जा, आम्ही इथे थांबतो. परंतु ईश्वरीच्या डोळ्यातलं पाणी काही थांबायला तयार नसतं. आत्या बोलतात की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मी आहे, असं आत्या ईश्वरीला बोलतात. आता इकडे ही नम्रता बोलते की तू काळजी करू नको ईश्वरी, मी तुला कॉल करेल. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते आणि आता ह्या दोघी इकडे हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात. अर्णव जो आहे तो या अंजलीला बोलतो की मला हॉस्पिटलमध्ये जावंच लागणार आहे, कारण ईश्वरीला माझी खूप गरज आहे. तेव्हा अंजली बोलते की जाऊ दे, ईश्वरीचे बाबा जरी तुझ्याशी कसे वागले तरी तू त्यांच्याशी चांगलं वाग. अरे किती जरी काही झालं तरी काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की ताई एवढी मोठी घडली गोष्ट तरी पण मला माहीत नाही, मला जावंच लागेल तिकडे, असं पण इकडे अर्णव आपल्या ताईला बोलत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.